मिरजमध्ये मतदान केंद्रावर बोगस मतदानाचा गंभीर आरोप. मिरज येथील किल्ला भाग स्थित अपंग पुनर्वसन शाळेमध्ये मतदान केंद्रावर बोगस मतदान केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला. शाईन शब्बीर जमादार या महिलेच्या नावावर मतदान झाल्याचा आरोप तिने केला आहे.
शाईन जमादार मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर गेले असता त्यांच्या नावावर आधीच मतदान झाल्याचे समजल्याने ती आणि इतर मतदार संतप्त झाले. यामुळे काही वेळासाठी वातावरण तणावपूर्ण झालं.
शाहीन शब्बीर जमादार अपंग शाळा में मेरा मतदान बोगस हुआ है.
बोला. किल्ला भाग अपंग शाळेजवळ माझ्या सुनाचं कोण मतदान बोगस घालून गेलेलं आहे आणि ते कोण बाई आहे ते मला समोर आणून दाखवा.
मात्र पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत परिस्थिती शांत केली आणि मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडली. पोलीस प्रशासन याबाबत तपास सुरू करत आहे आणि बोगस मतदानाच्या आरोपावर योग्य कार्यवाही होईल असं आश्वासन दिलं. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.